जय श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस शांत, सकारात्मक आणि स्थिरतेकडे नेणारा असेल. तुमच्या प्रयत्नांना अपेक्षित यश मिळू लागेल. कामाच्या ठिकाणी तुमच्या मेहनतीचे कौतुक होईल. सहकाऱ्यांकडून सहकार्य मिळेल. काही अपूर्ण कामे आज पूर्ण करण्याची चांगली शक्यता आहे. आर्थिकदृष्ट्या दिवस चांगला असून नवीन गुंतवणुकीचे मार्ग खुले होतील. कुटुंबात समाधान, सुसंवाद आणि आनंदाचे वातावरण असेल. प्रेमसंबंधात आज विशेष मृदुता जाणवेल. एकत्र वेळ घालवण्याचा आनंद मिळेल. काहींच्या नात्यात पुढील टप्प्याकडे वाटचाल होईल. विद्यार्थ्यांसाठी अभ्यासात एकाग्रता निर्माण होईल. आरोग्य सामान्य राहील, परंतु अन्न आणि विश्रांतीकडे दुर्लक्ष करू नका. आज घर, कुटुंब आणि आर्थिक क्षेत्रात समाधान आणि संतुलन मिळवणारा दिवस आहे. तुम्ही तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी योग्य दिशेने वाटचाल कराल. तुमच्या राशीविषयी साप्ताहिक, मासिक आणि दैनंदिन राशी भविष्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. कॉमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा.